नमस्कार, Mayecha Swaad या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवत आहे कुळथाचं पिठलं. कांदा, ओली मिरची, लसूण, खोबरं, कोकम. त्यानंतर अर्धी वाटी कुळथाचं पीठ घ्यायचं व त्यात लाल तिखट, हळद व मीठ घालावं आणि एक कांदा चिरला असेल तर त्यातला अर्धा कांदा त्यात घालावा, अर्धा फोडणीसाठी ठेवावा आणि पाणी घालून चांगलं मिक्स करून घ्यावं ते पीठ. पीठ मिक्स केल्यानंतर कांदा घालून ढवळावं. ढवळून झाल्यावर गॅसवर पातेलं ठेवून त्यामध्ये तेल कडकडीत तापल्यानंतर लसणीच्या 4 पाकळ्या, ओली मिरची, हिंग व कांदा घालून चांगलं परतून घ्यावे. परतल्यानंतर ते केलेलं मिश्रण आहे ते ते चांगलं ढवळून त्या टोपामध्ये ओतावं. ओतल्यानंतर ते चांगलं ढवळून घ्यावं आणि आपल्याला हवं तेवढं पाणी घालावं. मी 2 वाट्या पाणी घातलेलं आहे. अर्धी वाटी कुळीथ पिठाला 2 वाट्या पाणी पुरेसं होतं. त्यामध्ये खोबरं आणि कोकम घालून चांगलं ढवळून घ्यावं. कुळथाचं पिठलं हे चांगलं जर दाटसर झालं, उकळी आल्यानंतर की समजावं आपलं पिठलं तयार झालं आहे. ते चांगलं बारीक बारीक मंद आचेवर चांगली उकळी द्यावी. अशा तऱ्हेने आपलं कुळथाचं पिठलं तयार झालं आहे. आपल्याला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावे. धन्यवाद.